मुंडे साहेबापासून आम्ही काम करतो, परंतु लाचारी कधी पत्करली नाही. तुम्ही सुद्धा निर्णय धाडसाने जर घेतला असता तर नगरपंचायतमध्ये आपले कार्यकर्ते टिकले असते. आज आपल्यावर पश्चाताप करण्याची वेळ आहे. लोक आपल्याला फसवतात हे सगळं माहीत असताना सुद्धा तुम्ही त्यांना सोडून देता. परंतु भविष्यामध्ये आता आमचं थोडंसं ऐका, आम्हाला काही पाहिजे नाही, आम्ही तुमच्याकडे पैसे मागण्यासाठी आलो नाही. तुम्ही जो मान सन्मान देतात, तुम्ही जेवढं आमच्या डोक्यावरून हात फिरवतात त्यात आमचं पोट भरतंय. परंतु आता संधी सोडू नका. दादा आपल्यापाशी जर कुणी म्हणत असला मी लय हत्ती एवढा आहे, त्याच्या विरोधात दादाला उभा करा, करोडो रुपये गेले तरी चालतील, परंतु त्याची जिरवायची अशी एकदा तुम्ही संकल्पना मनात आणा. हे भीतीपोटी संध्याकाळी तुमच्या घरी येऊन दर्शन घेते तो, सकाळच्या तिकडे वेगळं बोलते आणि संध्याकाळी तुमच्या घरी येऊन बोलते. तुम्ही शेतकऱ्यांसाठीच नव्हे तर कार्यकर्त्यासाठी असो, कर्मचाऱ्यासाठी असो, त्या दिवशी तुमच्या तोंडातून ऐकलं 40,000 विद्यार्थी तुमच्याकडे शिक्षण घेत आहे. जवळजवळ 3,000 ते 5,000च्या दरम्यान आपला कर्मचाऱ्याचा स्टाफ आहे. आपल्याला काय करायचं? आपण सगळ्यात मोठी विश्वासार्हता तुमची सगळ्या मतदारसंघामध्ये आहे की साहेबांनी ठीक आहे कुणाचं भलं नसलं केलं तर वाईट चिंतन तरी केलं नसेल, जाऊ दे म्हणते जाऊ दे, पण यापुढं आपण नक्कीच राजकारणाचा एक शेवटचा आदर्श म्हणून दोन चार जणांना तरी जिरवा बरं. त्याशिवाय जर अशी तुम्हाला हे जागेवर आल्याशिवाय राहणार नाही. थोडी लाचाराची फौज कमी होईल, लहान तोंडी मोठा घास घेत नाही. आपण एक चांगलं काम दरवर्षी उपक्रम चांगला घेता, हाच नाही तर गंगाई बाबाजीच्या उत्सवातून आपण अनेक लोकांना पारितोषिक बक्षीस दिले, त्यांना काम करण्याची प्रेरणा दिली. माझ्यासारख्या माणसाला सुद्धा आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार दिला. आणखी जास्त समाजाची सेवा करण्याची ऊर्जा एका प्रशस्ती पत्रातून मिळाली, हे कमी नाही. साहेब, तुमचा कौतुकाचा हात ज्याच्या पाठीवर पडतो तो अधिक जास्त वेगाने काम करतो हे निश्चित आहे. आणि आपल्या कार्यामुळे मी प्रेरित होऊन नक्की आपल्याशी जोडलेला आहे. कुणी म्हणतं की कुणी आमचे कार्यकर्ते कुणाच्या दारात गेले नाही. बंधूंनो, आम्ही जर कुणाच्या दारात गेलेलो दिसलो असलो फक्त भीमराव धोंडे साहेब सोडता तर आम्ही बी आमच्या बापाच्याच पोटचे नाही, असले आम्ही बी खानदानी गडी. कुणाच्या दारात पैशावर, कामावर, कुणाच्या 25-15वर, 30-54वर अजिबात जाणारे आपले कार्यकर्ते नाहीत. आपले कार्यकर्ते सुद्धा खूप स्वाभिमानी आहेत, तुमच्या जवळ जेवढे आहेत तेवढे. त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्ही चांगल्या प्रकारे अशा प्रकारच्या काही लोकांची थोडीशी होईना जिरवावी अशा प्रकारची या व्यासपीठावर मागणी करतो. आणि अतिशय अल्प वेळेमध्ये मला जी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली.
तो आपण दुसऱ्यांदा म्हणजे पूर्ण टीमवर्क आहे आपल्या कृषी महाविद्यालय आणि कॉलेज कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडला जातो.
मला वाटतं 10 कोटीपेक्षा जास्त झालेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, या पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा पावसाने आपल्याला साथ दिली. कुठेही 3 दिवस कार्यक्रमाला डिस्टर्बन्स आला नाही. आज थोडासा पाऊस आला, पण आपला तालुका, आपला जिल्हा दुष्काळी भाग असल्यामुळं पावसाची आपल्याला अत्यंत गरज आहे. शेतकरी राजा पावसासाठी डोळे टाणून आकाशाकडे बघत असतो आणि ह्या वर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे निश्चितपणेच येणाऱ्या काही महिने, येणारे काही पिकं आपल्याला चांगले येतील. आणि ह्या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणूक आहेत. हे राजकीय व्यासपीठ जरी नसलं तरी मी माझ्या मनातली एक इच्छा किंवा तुमच्या सर्वांची मनातली इच्छा एवढीच सांगू इच्छितो, येणाऱ्या विधानसभामध्ये साहेब उभा राहणार आहेत आणि आपण सर्वांनी साहेबांच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. इस बार पाचवी बार हे जरी असलं तरी पाचवी बार असं म्हणायला नको, नाहीतर काही लोक म्हणतात 5 वेळा झालं आणि 4 वेळा झालं ना, आता बास किती अजून. त्याच्यामुळे असं कोणी म्हणू नका, पण आपल्या तालुक्याच्या, आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी निश्चितपणे साहेबांनी पुढाकार घेतलेला आहे आणि आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. ह्या ठिकाणी मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो व थांबतो.
त्यांचं नाव घ्या.
त्यांना चहा प्यायला बोलवलं. मी त्यांना म्हणालो, मला त्यांनी सांगितलं की मला आमदार व्हायचंय. मी हपकून गेलो. 74 सालची गोष्ट आहे, आमदार व्हायचं म्हटलं. मी म्हणतो तुम्ही आता त्यावेळेस अरे तुला म्हणालो, तो काय करशील आमदार होऊन? त्यांनी सांगितलं की मी शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार आहे. मी शेतकरी शेतकरी हा त्यांच्या श्वासामध्ये कायमचाच तेव्हापासूनचा आहे. त्यांनी शेतकऱ्याची संघटना एक स्थापन केली तिथे कॉलेजमध्ये असताना. शेतकरी आणि त्याच्याशिवाय बाहेर जायचं नाही. मी एक असं आता लेखामध्ये असं लिहिलेलं की शेतकरी संघटना ही आपली असावी, आपल्या मतदारसंघापुरती तरी असावी. अजय, मी तुझं आज भाषण ऐकलं, फार चांगला बोलतो. याच्या आधी बोलले, मी एकदा म्हणालो होतो की अजय तू बोल, मी पहिल्यांदाच ऐकलं तुझं, फार चांगला बोलायला लागला, तयार झालाय. घरातच असं एखादा माणूस तयार झाला ते चांगलं असतं. विठू माझा लेकूरवाळा, संगे गोपाळांचा मेळा. विठ्ठलाच्या भोवती सगळे गोपाळ आहेत, वेगवेगळ्या जातीचे गोपाळ आहेत. आमच्या साहेबांच्या भोवताली सगळ्या जातीची माणसं आहेत. एका जातीचे माणूस नाही, सगळ्या जातीच्या माणसांचे ते गोपाळ आहेत त्यांच्याबरोबर, त्यांचे मित्र आहेत. मग पैलवान महाराष्ट्र केसरी अरब आहे, नियामत बेग मुसलमान आहेत, मी आणि माझ्यासारखे अनेक माणसं मराठा आहेत. वेगवेगळ्या जातीची माणसं, जातीचं बोल त्यांच्या जात त्यांना चिटकलीच नाही, हे या जातीचे असं नाही.
मी म्हणालो ना की संघ गोपाळांचा मेळावा चितळीवरून चालला तर ते त्यांच्या भोवताली सगळे माणसं त्यांचे मित्रच मित्र असतात. आणि आता तुम्ही दोन्ही संतांना असं सांगायचं, संतांचा आशीर्वाद तर पाहिजेच ना. आता रबीची पेर आलेली आहे, रबी जवळ आली, विधानसभेमध्ये त्यांना प्रतिनिधित्व करायला मिळालं. आणि उद्या मी असं याच्या आधीच्या एका सभेत असं म्हणालो होतो की अशी कोणती रात्र असते की ज्या रात्रीमध्ये रात्रीच्या गर्भात सूर्य नसतो. रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषःकाल. आता मी आता सांगितलं रबीचे, आता रबीची पेर आलेली आहे, आता आपण पेरणी करणारच आहोत. पेरणी झाल्यानंतर आपले पीक येणारच आहे आणि त्या पिकाला कीड लागू नये म्हणून साहेब तुम्ही असं सांगा की भले तरी देऊ काशीचे लंगोटी नाठाळ्यांच्या माथी हाणू काठी. एवढं काम केलं तर आपलं पीक आपल्या पदरात पडणार आहे. मऊ वेणवणे आम्ही विष्णुदास, तुमचा स्वभाव असा आहे, मऊ वेणवणे आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू असे. तुम्ही प्रयत्न जर केला तर कुठलंही वज्र भेदता येईल, अवघड नाही. या तालुक्यातले मतदारसंघ, या तालुक्यातले माणसं तुम्हाला तळहातातल्या फोडासारखी, तळहातातल्या रेषासारखी ओळखू येतात. तळहातातल्या रेषा जसे तुम्हाला कळतं, जसं कळतात तसेच तुम्हाला माणसं कळतात, माणसं वाचता येतात. तेव्हा या समाजानं तुमच्यावरती आईसारखं प्रेम केलं आणि या समाजावरती तुम्हीही आईसारखं प्रेम केलेलं आहे. आणि दुधाला पारखं होत नाहीत माणसं. तुम्हाला नागोरचे, तुम्हाला वाटतं नागोरचे नाव होतं त्यांचं, मी त्यांना पहिल्यांदा बघतो. तालुका हा कृतज्ञ नाही, तालुका कृतज्ञ नाही. ठिकठिकाणी शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केलेली आहे. शेतकऱ्यांची पोरं शिकतायत, शेतकऱ्यांची पोरं शिकली, शेतकऱ्यांचे पोरं ऑफिसर झाले, शेतकऱ्यांच्या पोरांना नोकऱ्या लागल्या. आणि हे कसे बेमान होते? बेमान हा तालुका नाही, ही माती बेमान होत नाही. शेतकरी बेमान नसतात, शेतकरी लोकांना सांभाळत असतात. साहेब, उशीर झाला आहे, मला कमी बोलायचं होतं. मला फक्त कमीच, मी दोन्ही महाराजांचे फक्त आशीर्वाद तुम्हाला द्या, तुमच्या पाठी आशीर्वाद असावेत असे सांगणार होतो. बोधले साहेब, बोधले महाराज, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. विठ्ठल महाराज, तुमच्या दिंडी निघाली की साहेब तुमच्या दिंडीबरोबर तुम्हाला तर एकदा हत्ती घेऊन द्यायचा होता महाराजांना. हत्ती घेऊन द्यायसाठी माणसं केरळामध्ये गेले होते, पण ते पुन्हा वन खात्याने नाही म्हणाले म्हणून तो हत्ती राहिला. एकदा हेलिकॉप्टरमधून दिंडी न्यायची होती, जेव्हा कोरोना होता आणि त्या कोरोनामध्ये मला म्हणाले की आम्ही हेलिकॉप्टरमधून दिंडी घेऊन जाऊ. म्हणजे अशी तुमच्याबद्दलची इतकी नितांत श्रद्धा आणि आदर असल्या तुमच्याबद्दल आहे.
नाव आणि त्या नावानंतर पुन्हा आणखीन का काय झालं काही माहिती नाही, पण एक वेळा श्री गुरु श्री संत वामनभाऊ महाराजांच्या पुण्यतिथीमध्ये भीमसेनजी धोंडे हे नाव मला असं वाटतं ते सुद्धा नाव वरी भीमसेनो बेथू तो झाला असे सेना नाथू ऐसे बोलोनी मातू सांडली तेने. भीमसेन हा शब्द श्री ज्ञाननाथांनी अतिशय जबाबदारीने हा शब्द वापरत असताना सेना आणि सेनेचा नायक या ठिकाणी हे कृषी प्रदर्शन स्वामीनाथन, आता सरांनी सांगितलं किंवा देशाचा कटोरा याचा अर्थ काढला म्हणजे आपलं 72 पूर्वी जे गावरान अन्नधान्य होतं त्याच्यामध्ये अनेक काही गोष्टी विकसित करून संकरित सगळी वाण याचा शोध प्रयत्नाने आणि सर्वसामान्य समाजाला मला असं वाटतं नक्की माहिती नाही, आपण हे नाव देऊन समाजाला कमीत कमी शिकलेल्या लोकांना तरी त्याच्यामध्ये किती चांगलं शिकलेले असतील सुशिक्षित, तेव्हा शिकलेल्या लोकांना तरी माहिती व्हावं की स्वामीनाथन यांनी या देशाचा कटोरा हातातून बाजूला काढला. आज हजारो <clears throat> ton, लक्षावधी टन अन्नधान्य सडल्या जातं, मोफत अन्नधान्य गोरगरिबांना दिल्या जातं. याचं कारण स्वामीनाथन. फार भावुक वृत्ती.
धोंडेला नक्कीच मिळालेलं आहे बळ, कारण धोंडे साहेबाला सर्वसामान्य माणसाच्या उत्कर्षाची आहे तळमळ आणि कोणी विकासाच्या पर्वापासून बाजूला झाला तर त्यांच्या मनाला नक्कीच वाटते हळहळ. पण याही वयामध्ये लोकांचं काम करण्यासाठी त्यांचं मन कळतंय वळवळ आणि म्हणून त्यांनाही कोटी कोटी अशा प्रकारचा धन्यवाद देतो. मी महाराजांच्याबद्दल बोलताना महाराज मला एवढं एक वाटत आहे, महंत कसा असावा हे आमचे गुरुबंधू विठ्ठल महाराज शेकडे महाराज पॅटर्न जर कोणी वापरला तर ते संस्थान वटवृक्षात जायला वेळ लागणार. ज्यांचा प्रत्येक श्वास, ज्यांची प्रत्येक भूमिका ही आपल्या संस्थांच्या विकासाला लोकांपर्यंत कसं नेता येईल, अध्यात्माच्या मार्गावर मंडळी कशी लागते. आणि मग नेते, मी तर एक म्हणतो आणि नेहमी म्हणत असतो, पण शासनाचा गल्ला आणि संतांचा सल्ला, युवकाचा हल्ला, विकासाचा पल्ला गाठण्यासाठी, यशाचा किल्ला सर करण्यासाठी कशी योजना राबवावी ते आमच्या आदरणीय महाराजांच्याकडून शिकावं. मग ते गहिनीनाथ गडाचा विकास असो, पंढरीची वास असो, मला वाटतं एवढ्या वैभवात जाणारी दिंडी कोणची जर मराठवाड्यातून विचारलं तर आम्हाला ह्या दोन्ही गडाचंच नाव घ्यावं लागेल. इतकं वैभवशाली काम महाराज आपल्या हातून होत आहे. मग असे साहेब म्हणले, हंबर्डे साहेब, किंवा तुम्हाला अजून खूप काम करून घ्यायचे, देव तुम्हाला कसं अडचण येऊ देईल? काही नाही. वैकुंठवासी पूज्य वैरागी मूर्ती वामनभाऊ महाराजांच्या आशीर्वादाचं चिलखत तुमच्या पाठ अंगावर असल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. देवाने तुम्हाला या कार्यासाठीच तुमचा अवतार आहे. म्हणून आपल्या गडाचं आणि जगाचं आद्य गुरुदैवत आहे गहिनीनाथ. वैकुंठवासी वैराग्यमूर्ती वामनभाऊ महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला आहे साथ. आणि धोंडे साहेबासारखे दाते जर आपल्या पाठीशी शेकूड आहेत, हे कधीच आपल्या वारकऱ्याला राहू देत नाहीत. उन्हात त्यांचं आलं ध्यानात आणि जर आलं मनात, केरळला सुद्धा भुरळ पळेल, कवा हत्ती येईल हे सांगता येणार नाही. अशा प्रकारचं काम महाराज आपलं आहे. आपल्या सर्वांना कोटी कोटी अशा प्रकारचा धन्यवाद देतो. कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण स्वामीनाथन हे नाव हे त्याला दिलेलं आहे, खूप महत्त्वाचं आहे. जे डॉक्टर अजयजी धोंडे साहेब आहेत, साहेबाचं नाव मला माहीत नाही. हा, आता त्याच्यातले तुम्ही आहात ऋषी, आणि धोंडे साहेबासारखे तुमच्या पाठीशी असेल तर तुमचे नक्कीच होणार आहे सरशी, पिकाला कधी येणार नाही बुरशी. मी राजू भैयाला तर कधीपासून ओळखतो, गेले 30 वर्षापासून मी बरोबर नेहमी असतो कार्यक्रमात. बर्डे साहेब देतो. आणि आपण जसं महाराज कोटा ठरवतो, मेडिकलला एवढे विद्यार्थी, इंजिनिअरिंगला एवढे, ह्या विचाराची गरज आहे, तशा विचाराची प्रेरणा घेऊन माणसं जन्माला आलेली असतात. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये गरज होती स्वातंत्र्याची, त्यामुळे अडाणी अशिक्षित माणसं सुद्धा भूमिगत राहिली. स्वतःच्या प्रपंचावर तुळशीपत्र ठेवलं, पण 15 ऑगस्टचा सोनेरी दिवस पाहिला ही त्या काळातली माणसं. त्याच्यानंतर देशाला गरज होती शिक्षणाची, आणि म्हणून त्याच्यासाठी डॉक्टर बळीराम हिरे, बापूसाहेब सोळंके, कर्मवीर भाऊराव पाटील, स्वामी रामानंद तीर्थ असे अनेक दिग्गज मंडळी जन्माला आली. आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं स्वप्न त्या माध्यमातून साकार झालं. आणि धोंडे साहेब त्याच स्वप्नाला आष्टी पाटोदा आणि शिरूर या मतदारसंघात गोरगरिबांनी वाडी वस्तीवर शाळा नेऊन आपण महात्मा ज्योतिबा फुलेंचे जे स्वप्न आहे ते आष्टी तालुक्यात घराघरापर्यंत पोहोचवलेलं आहे. जास्त पाऊस झाला की आपल्याकडे लोक म्हणतात खडा फुटला, म्हणजे वरूनच पाणी व्हायला लागलं. तर आष्टी आणि पाटोदा आणि शिरूर या तालुक्यामध्ये शिक्षणाचा खडा फुटला हे धोंडे साहेब तुमच्यामुळेच. किती करावं तेवढं अभिनंदन थोडं आहे.
आपल्याला त्या टप्प्यापर्यंत जाण्याचा मार्ग आता सुरू झालेला आहे. आता आपली ज्वारी किंवा आपला गहू एकरामध्ये 10-12 क्विंटल होणारा गहू आता पंजाबमध्ये 20 क्विंटल होतो, परंतु पुढच्या 10 वर्षामध्ये भारतात सर्वत्र तो 25 ते 30 क्विंटल आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सुद्धा होणार आहे. आपला उडीद, मूग, सोयाबीन एकरी 10 क्विंटल होतं, पुढच्या काही वर्षामध्ये अशा प्रकारचं बियाणं आता निर्माण झालेलं आहे की काही वर्षानंतर ते 20 ते 25 क्विंटल आपल्याला होईल. आपल्या वाढत्या लोकसंख्येला, महाराष्ट्राची लोकसंख्या 12-13 कोटी, देशाची आता 140 कोटी म्हणतात आणि आता जगातच आपला पहिला नंबर त्या कामाला आलेला आहे. आपल्या किती अडचणी असल्या तरी त्या कामात आपण मागे राहिलेलो नाही. 150 कोटीपर्यंत आपण गेलेलो आहोत. आणि मी कालच्या भाषणात सांगितलं, खरंच मला नेहमी प्रश्न पडतो की आता भारताला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ 77 वर्ष झाली आहेत. 77 वर्षापूर्वी भारताची लोकसंख्या म्हणजे 1947 साली एकत्रित भारत, पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार म्हणजे ब्रह्मदेश यांची बेरीज केली तर त्यावेळेस 32 कोटी. आणि पुढच्या 76 वर्षानंतर, ह्या पुढच्या 76 वर्षानंतर ही तरुणाची मुलं मुली जिवंत राहणार आहेत, ते पाहायला ते जिवंत असतील. पुढच्या आणखी 76 वर्षानंतर असंच जर राहिलं तर या त्या पटीने जर विचार केला तर 1000-1200 कोटी लोकसंख्या फक्त आपल्या भारत आणि आजूबाजूच्या देशाची होईल. मग त्यावेळेस आपल्याला पाणी कुठून मिळेल? आपल्याला धान्य खायला किती यील्ड वाढलं तरी पुरेल का? आपल्याला कपडे मिळतील का? घेतलेले आहे किंवा हा जो आपण कार्यक्रम राबवतोय याच्या पाठीमागचा सुद्धा उद्देश असा आहे की सर्व लोकांनी याच्यावर जरा गांभीर्याने विचार करावा की आपल्याला शेतीवर काही दिवसांनी भागणार नाही. आज महाराष्ट्रातली 60% जनता शेतीवर अवलंबून आहे.
अमेरिकेसारख्या देशामध्ये 4% लोक शेतीवर अवलंबून आहेत, फ्रान्समध्ये 8% लोक शेतीवर अवलंबून आहेत, भारत आणि चायना 60-60, 70-70% लोक शेतीवर अवलंबून आहेत. परंतु चीनने वेगळाच मार्ग 25 वर्षापूर्वी पत्करलेला आहे आणि तो उद्योगधंद्याकडे वळलेला आहे. त्यामुळे आपण तेवढे वळलेलो नाही. आजही महाराष्ट्राचा कुठलाही शेतकऱ्याचा मुलगा भेटला की मला भेटतो आणि ते म्हणतो, साहेब चपराशाची का होईना पण नोकरी देता का? चपराशाची नोकरी. पण त्याच्या डोक्यात असं येत नाही की आपण काहीतरी उद्योगधंदा करावा. <clears throat> नोकऱ्या किती असणार आहेत? 12 कोटी लोकसंख्याच्या राज्यामध्ये फक्त सरकारी नोकर 18 लाख आहेत. 18 लाख म्हणजे पर्सेंट टक्केवारीमध्ये किती येईल? 1% वगैरे किती येईल का? कॅल्क्युलेटर हा मोबाईलमध्ये हिशोब करून. आणि नोकरीवर किती लोकांचे भागेल? म्हणजे नोकरी सोडून दुसरं काहीतरी करावं लागेल. शेतीमध्ये भागणार नाही. आपली शेती म्हणजे बेभरवशी, पावसाचा भरवसा नाही, कधी कमी कधी जास्त, अशी आपली परिस्थिती असते. त्यामुळं आपल्याला दुसरं काहीतरी करावं लागेल, म्हणजे उद्योगधंदाच करावा लागेल. त्याशिवाय आपल्यासमोर दुसरा कुठलाही पर्याय नाही. आणि म्हणून माझी या ठिकाणी या निमित्ताने सर्व तरुणांना विनंती की भविष्यामध्ये शेती तर आहेच. असं म्हणतात ना, टाटा जरी बिर्ला असला, टाटा असला, अंबानी असला, अदानी असला, तरी त्याच्या कारखान्यात काय ज्वारी बाजरी पिकत नाही. ते आपल्या इकडंच फतेवडगावच्या शेतात पिकती, आष्टीच्या शेतात पिकती किंवा रोहतवाडीलाच बाजरी पिकणार. ते काय टाटा बिर्लाच्या फॅक्टरीत पिकत नाही. कितीही मोठा जगातला माणूस श्रीमंत असला, अमेरिकाचा राष्ट्रपती जरी असला, तरी त्याला मातीत जन्माला आलेलं पीक अन्नच खावं लागतं आणि ते हळूहळू एवढ्या लोकसंख्येला कमी पडणार आहे. म्हणून माझ्यासारख्या नेहमी असं वाटतं की केंद्र सरकारने सुद्धा याचं नियोजन करायला पाहिजे. मी कधी अजून ऐकलं नाही एकदा पण केंद्राने या विषयात बैठक घेतली, राज्याने बैठक घेतली, राज्याचा कारभार लाडकी बहिणीकडे चाललेला आहे, चांगली गोष्ट आहे. पण तरीसुद्धा पुढच्या 75 वर्षानंतर काय होणार आहे याचा विचार आणि नियोजन करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि तरुण पिढी जी आहेत आपले BSc agri महाविद्यालयातील विद्यार्थी, त्यांना सुद्धा मी बऱ्याच वेळा असं म्हणत असतो की तुम्हाला ही संधी, तुम्हाला हे आयोजन करण्याची संधी मिळाल्याशिवाय तुम्ही BSc ॲग्रीचे स्टुडंट आहात, म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही लोकांना धान्य देणार आहात. लोकांना उपवाशी न ठेवता त्याचं पोट भरण्याचं काम हे तुम्ही विद्यार्थ्यांनी ती फॅकल्टी निवडलेली आहे. मला सुद्धा वाटायचं की मी BSc agri व्हावं, माझा त्यावेळेस नंबर लागला नाही, परंतु तुमचा लागलेला आहे. तुम्ही त्याच्या स्वामी विश्वनाथ, म्हणजे स्वामी म्हणण्यापेक्षा स्वामी म्हणत नाही, विश्वनाथांनी ज्या पद्धतीने मोठमोठ्या डिग्री IAS IPS असून सुद्धा त्या काळात तर ते काही होऊ शकले असते, परंतु त्यांनी मातीची सेवा करायचं ठरवलं.
जगाला अन्नधान्य पुरवलं, देशाला तर पुरवलंच. 72 साली आत्ताच आंबेडकर सरांनी सांगितलं, टोकरा घेऊन आपण फिरायचो, 72ला आपण मिलो खायचो. अमेरिकेतून पाठवलेलं निकृष्ट दर्जाचं धान्य आपल्याला खावं लागायचं. 10 फूट लांब आणि 8.5 फूट उंच एवढा बैल आपल्याकडे नसतो. आपण सुद्धा शेतकरीच आहोत आणि चांगले बैल पाळणारे जे शेतकरी त्यांच्या कुटुंबातले आपण आहोत. परंतु एवढे विशेष बैल तो आहे. किमतीचा विशेष दोन सोडून द्या. त्या दिवशी अजित पवार भाषणात असं म्हणाले की तो चौसा होता का सईदाती होता, तर कुणीतरी उल्लेख केला की तो लय चांगला आहे. कारण सगळ्या लोकांना अलीकडच्या पिढीत लोकांना माहीत नाही चौसा कशाला म्हणते, सईदाती कशाला म्हणते, दाताला लागलेला आहे हे कशाला म्हणते. परंतु जाऊ द्या, ते हळूहळू त्यांना माहिती होत नाही तरी आता शेतात बैलांची संख्याच कमी होत चालली. आता सगळे ट्रॅक्टरकडे वळलेले आहेत, आधुनिक मशिनरी आलेल्या आहेत, त्यामुळं साहजिकच आणि शेतात मजूर मिळत नाही. लाडकी बहीण आल्यापासून तर आणखी अवघड होणार आहे. लाडक्या बहीण आता म्हणते मला 1,500 रुपये मोफत धान्य आणि आता मी आरामशीर जीवन जगणार. आणि खरं आहे तिचं पण, कारण सरकार आता जास्तीत जास्त लोकप्रिय ज्या घोषणा आहे ते करत असतं. ही घोषणा पण सरकारने केलेली आहे. आजच्या कृषी प्रदर्शनाचा तो जरी विषय नसला तरी मी या सांगता समारंभामध्ये कृषी प्रदर्शनाचा लाभ खूप लोकांनी घेतलेला आहे. आत्ताच आरसुळनी सांगितलं 1,03,000 4,000 काहीतरी लोक विविध येऊन गेले, विद्यार्थी हजारो विद्यार्थी येऊन गेले आणि भावी पिढीला सुद्धा या प्रदर्शनाचा फायदा होईल असं मला वाटतं. आणि आमचा हा प्रयत्न राहील की भविष्यामध्ये सातत्याने सातत्य ठेवावं. कारण मला असं वाटतं की सातत्य किंवा एखादी गोष्ट झाली नाही तर ती सोडून देण्याची माझी कधी भूमिका नसते. ती गोष्ट परत मिळून ती गोष्ट सुरू करायची एक भावना असते. माझ्याबद्दल सरांनी पण बोलले आणि शिक्षण क्षेत्रात थोडंसं मी काम केलेलं आहे, पण मलासुद्धा खूप असं वाटतं की पाहिजे त्या प्रमाणात आणखी होऊ शकलेलं नाही, कारण शिक्षण फार मोठा विषय आहे. थोडंसं मी करतोय, आणखी मला करायचं आहे. जोपर्यंत मला शक्य आहे तोपर्यंत मी आणखी पुष्कळ महाविद्यालय वगैरे काढण्याचा प्रयत्न करील, जेणेकरून आमचा शेतकऱ्याचा मुलगा इथं शिकेल, स्वाभिमानी जीवन जगेल, कुठंतरी स्वाभिमानाने काम करेल. कारण निरक्षर माणूस, कमी शिकलेल्या माणसाला लाचार व्हावं लागतं. तो काय करणार? सांगितलेलं काम करणार, हॉटेलमध्ये कामाला जावं लागतं. आज आम्ही कुठे गेलो, मी महाबळेश्वरला गेलो, सहज हॉटेलवर थांबलं तर हॉटेलातलं वेटर पळत आला. ते म्हणलं साहेब इकडे कुठे चालले असं तसं. आणि आपल्या तालुक्या आपल्या मतदारसंघातले जे लोक आहेत, मला थोड्या वेळासाठी भेटल्याचा आनंद झाला, मनातून वाईटही वाटलं की आपल्या भागातले लोक हे पोटासाठी किती लांब लांब जातात.
पहाटे 5 वाजता 4 वाजता उठून ऊस तोडणी कामगार आमचे <clears throat> बायका पोरासहित ऊस तोडतात आणि त्यांना स्थलांतर करावं लागतं. हे कधीतरी आपल्याच्याने थांबेल का? माझ्यासारखाला असा प्रश्न पडतो. हे कधी आपल्यासाठी आपल्याच्यानेच थांबेल का? कधीतरी या लोकांना स्वाभिमानाचं जीवन जगता येईल का, ज्याच्यामध्ये मान सन्मान असेल, कोणाच्या दारामध्ये कटोरी घेऊन उभा राहण्याची गरज पडणार नाही, अशा प्रकारचं वातावरण आपल्याला निर्माण करता येईल का? हा माझ्यासमोर सुद्धा प्रश्न आहे. पण मी एकटा किंवा असा विचाराचा माणूस एकदमच काही करू शकेल असं नाही. मला जेवढे शक्य आहे माझ्या कॅपॅसिटीमध्ये तेवढं मी नक्कीच करील आणि आपल्या भागातले जे लोक आहेत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न, मग ते कुठल्या क्षेत्रात असो, त्यांना शिक्षण देण्याचा प्रश्न असो, तो करण्याचा मानस माझा स्वतःचा आहे. वेळ बराच झालेला आहे, कारण 80ला मी LLBच्या दुसऱ्या वर्षाला होतो आणि इकडे माझ्या काही ओळखी नव्हत्या, फक्त तरुण मुलं मित्र ओळखीचे होते, आमच्या ज्येष्ठ तेच होते आणि ते असे होते, ते अशा संस्थेत नोकरी करत होते की आता संस्थेचा अध्यक्ष माझ्या विरोधात उभा होता, अध्यक्षाचा मुलगा, तरीसुद्धा ते माझ्याबरोबर राहिले. म्हणजे त्यांची एक करारी वृत्ती आहे, त्यांच्यावर पुष्कळ दबाव आला, ते दबावाला बळी पडले नाहीत. त्यांनी त्यावेळेस मला शुभेच्छा दिल्या. आता तर त्यांनी या वयात पण चंग बांधलेला दिसतोय की कसल्या परिस्थितीत आपल्याला ही निवडणूक पार पडायची आणि त्यांनी पाठिंबा जाहीर केला म्हणण्यापेक्षा आशीर्वाद दिलेला आहे. त्यांचे मी आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो.